लहानपण आणि लहानपणीचे खेळ हे एक गमतीशीर विषयच असतो आपल्या आयुष्यातला, नाही का? तर आपल्या गुरुकुल क्लासेसमध्ये हे खेळ किंवा हे शिक्षण हे सगळं तर आपल्याला भेटतंच, त्याच्यासोबत मज्जा मस्करी हे सगळं तर असतंच आपल्या गुरुकुल क्लासेसमध्ये. तर आज आम्ही मुलांना घेऊन ना बाहेर पिकनिकसाठी गेलो होतो. तिथंच मुलांना थोड्याफार ॲक्टिव्हिटीज हे सगळं करायला लावलं, थोडे जुने फार खेळ खेळायला लावले, त्यांना पण मज्जा आली, शिक्षकांना पण मज्जा आली, शिक्षक पण त्यात सामील झाले, मुलं पण त्यात सामील झाली. आणि मुलांसाठी मस्त असं मटण वगैरे बनवलं होतं आणि ते न बाहेरच्या माणसांनी बनवता शिक्षकांनी बनवलं होतं. असं काहीसं मुलांच्यासोबत शिक्षकांचं बॉन्ड असलं ना की मुलं पण खुश असतात आणि शिक्षक पण खुश असतात. मुलांनी मस्त असा एन्जॉय केला, त्यांना थोड्या ॲक्टिव्हिटी करायला लावल्या, त्यांना थोडं पाणी वगैरे हे सगळं आणायला लावणं, त्यांना थोडं मदत करायला लावणं हे आपल्या क्लासेसची खासियत आहे. त्यानंतर मुलांनी बघू शकता तुम्ही किती भारी एन्जॉय केला, मुलं पण एन्जॉय करत होती, शिक्षक पण एन्जॉय करत होते. तुम्ही तुमच्या मुलांना जर गुरुकुल क्लासेसमध्ये घालणार असाल तर घालू शकता, ॲडमिशन आपल्याकडं अवेलेबल आहे. मुलांना कोल्ड्रिंक आणली होती, असं काहीसं मुलांनी एन्जॉय.